खूप जास्त फीज लोक देतात त्याला आणि फी देऊन ते त्याच्याकडून ऐकून घेतात. आपल्याकडे तो फ्रीमध्ये शिकवणार आहे तुम्हाला, त्यामुळे कुठलाही गोंधळ होणार नाही याची दक्षता तुम्ही सर्वांनी घ्यायची आहे. राहील लक्षात? बसा मग. या.
रिलॅक्स बसा रे, ते सगळं विसरून जा, इंटरनॅशनल फिटरनॅशनल, एकदम रिलॅक्स बसा, काही टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा, आपल्याकडे आहे ना, असं समजा रोजची शाळा असते ना आपली, तसंच चालणार आहे. आपल्याकडे आता 12:30 ते 1:30, then तुमचा ब्रेक होईल 2:15 ते 3:15 आणि 3:30 ते 4:30, 1 2 3, 3 तास आहेत आपल्याकडे. मग आज ना आपण रोजच अभ्यास करतो ना रे, अभ्यास रोजच करतो, रोजच शाळेत येतो, घरी जातो, काहीतरी वेगळं केलं पाहिजे, केलं पाहिजे की नाही जीवनात? तो आज कुछ मस्ती करते, नया करते, बरोबर की नाही? नवीन वर्ष आहे, टेन्शन घेऊन जीवनात काही होतं का? असं पण तुम्ही घेत नाही, पण घेऊन काही होतं का? नाही होत ना. काहीतरी वेगळं आपण शिकूया. मग आज आपण काय करूयात माहिती का, थोडंसं काहीतरी ऐकूयात, तुमचं इन्व्हॉल्वमेंट असलं पाहिजे. आपण गेम्स मधनं पण शिकूया, बरोबर? तुम्ही साथ देणार? नक्की देणार? 100%. तुमच्यापेक्षा माझ्या एकट्याचाच आवाज जास्त येतो. देणार का? ओके. आता मला एक सांगा, इथं तुम्ही कुठल्या कुठल्या स्टँडर्डचे? अच्छा, 8, 9, 10. बर, चला, चांगली गोष्ट आहे. 8वी, 9वी, 10वी. चला, आता मी ना तुम्हाला एक प्रश्न विचारतो. बाळांनो, आपण शाळेत का येतो रे? अभ्यासासाठी. तो तर घरी पण आपण अभ्यास करतो ना, मग त्याच्यासाठी शाळेत आपण अभ्यासासाठी येतो का? गरजेचं काय असतं आयुष्यामध्ये? का शाळेत यायचंय? पुस्तकं तुम्ही घरी पण वाचू शकतात, वाचू शकतात का? लिहिता वाचता आलं की चौथी पाचवी पर्यंत मुलांना लिहिता वाचता येतं, येतं ना? मला येत होतं म्हणून मला तसं वाटतं. येतं 7वी पर्यंत येतं, 8वी 9वी 10वी का आपण यायचं शाळेमध्ये? का येतो शाळेमध्ये? कधी आपण विचार केला का यायचं शाळेमध्ये? एवढं सकाळी 11 वाजता यायचं, संध्याकाळी 5 वाजता जायचं, का करतो रे आपण एवढं सगळं? आणि कशासाठी करायचंय आपल्याला? हा, आता उत्तर द्या, कशासाठी येतात? विचार करा बरं, 2 मिनिटं आहे तुमच्याकडे. स्वतःला एकच प्रश्न विचारा, मी शाळेमध्ये काय येतो? वर्षाचे इतके दिवस मी शाळा करतो, माझे घरचे इतके पैसे खर्च करतात माझ्यावर, ते का करताय? कशासाठी? माझं ते करण्यामागचं उद्दिष्ट काय आहे? का मी करतोय?
चला ठीक आहे, अजून एक प्रश्न विचारतो. आपण आता हे नवीन वर्ष आहे, तुम्ही इतका चांगला परिपाठ घेतला, बघून मला खूपच आनंद झाला. आता एवढा आनंद झाला की मी 100 लोकांना सांगेल की आमच्या शाळेत असा परिपाठ होतो. आता त्या शाळेमध्ये पण ही पद्धत चालू करूया. पण मला एक सांगा, आयुष्य म्हणजे काय? आपण सगळे जगतोय ना, बरोबर की नाही? मग लाईफ म्हणजे काय, आयुष्य म्हणजे नेमकं काय, मला सांगा. काय वाटतं तुम्हाला, आयुष्य काय असेल? काय आहे लाईफ मध्ये? आपण जगतो तर आहोत ना, आपण कशासाठी जगतोय? आपल्याला कोणी जन्म दिला म्हणून आपल्याला जगायचं आहे, किंवा आपली स्वतःची ओळख काय, आपण कधी विचार करतो का? लाईफ मीन्स what, काय आहे आयुष्य? जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे पेन आहे, पेपर आहे, बरोबर की नाही? तुम्ही आतापर्यंत एक आठवीला गेलात म्हणजे एक 12, 13, 14 वर्ष तुमचं वय असेल, बरोबर की नाही? तुम्ही आयुष्यात अजून तर ही स्टार्टअप पण नाहीये, अजून तुम्ही लाईफचा स्टार्टअप करणार. पण मला एक जर मी तुम्हाला प्रश्न विचारला सोपासा, आयुष्य म्हणजे नेमकं काय? आणि जर आयुष्य म्हणजे नेमकं काय हा जेव्हा प्रश्न मी तुम्हाला विचारलाय, तर जर त्याचा एका शब्दात किंवा एका लाईन मध्ये जर उत्तर लिहायचं असेल तर ते काय असू शकतं? तुम्ही विचार करा आणि तुमच्या पेपरवर लिहा की माझ्यासाठी आयुष्य म्हणजे नेमकं काय, माझ्या दृष्टीने आयुष्याची डेफिनेशन काय आहे. लिहा बरं, विचार करा आणि लिहा. त्याच्यानंतर आपल्याला एक ऍक्टिव्हिटी करायची. लिहा लिहा, आयुष्य म्हणजे काय. जीने के हे 4 दिन, बाकी हे बेकार दिन, असं नका लिहू काही. अरे स्वतःच लिहा, दुसऱ्याला विचारून नाही लिहायचं. आपल्या वाट्याचं जेवण दुसरे करतात का? नाही ना. मग आपली डेफिनेशन आपली असली पाहिजे, आपली व्याख्या काय वाटतं आपल्या शब्दात लिहिलं पाहिजे. तुम्हाला जे वाटतं ते काही पण लिहा. आयुष्य म्हणजे काय आहे, काय वाटतं तुम्हाला? बाळा तू नाही काय आणलं? माझा पेपर देऊ का पेन देऊ? घेऊन ये जा.
आणि केलं पेन घेऊन
हा.
मी तेच लिहिलं.
मस्त. मी काय सर बीर कोणी नाही, मी तुमच्यातलाच एक आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास करायचं काम आहे का मी सर? असं समजा इथं कोणी बसलेलंच नाही, बिंदास लिहा. असं पण मी सर वाटत नाही, कोणी समजत पण नाही, त्याच्यामुळे काही नाही, लिहा तुम्ही बिंदास. काय वाटतं आयुष्य काय आहे?
म्हणजे काय आहे आणि
आयुष्य म्हणजे काय आहे? खूप छान लिहिलंय. आयुष्य म्हणजे काय आहे? तुला प्रश्न पडला आता, आयुष्य म्हणजे काय आहे? आपण जगतो तर ना, पण मग आता प्रश्न पडला की नाही तुला? हा, आता विचार कर आणि तुला जे वाटतं ते लिही. हा, काय वाटतं तुला ते मनात येईल ते लिही. हा हा, आयुष्य म्हणजे जीवन. ओके, तू काय लिहिलं? तू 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 आयुष्य म्हणजे दुसऱ्यासाठी जगणं. बरं, दुसऱ्यासाठी जगणं.
आयुष्य म्हणजे आपण जन्माला येऊन घेतलेल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद होय. आयुष्य म्हणजे जन्माला येऊन केलेले जीवनाचे सार्थक होय. आयुष्य म्हणजे स्वतःसाठी जगताना इतरांसाठीही जगणे होय. आयुष्य म्हणजे जन्माला येऊन तयार केलेली सुंदरशी नाती होय.
व्हेरी नाईस यार, टाळ्या वाजवा. That's the great answer. हिच्यासाठी सगळ्यात जास्त जोरात.
उभं राहून सर.
मोठ्या आवाजात सगळ्यांना ऐकू येईल.
माईक द्या ना, माईक.
माईक दे.
नाही सांगते. आयुष्य म्हणजे आपण आपल्या स्वतःसाठी जगलं पाहिजे.
कारण माणूस हा स्वतःसाठी जगत असतो. साठी येतो आणि शिक्षकांसाठी येतो. जर आपण शाळेत नाही आलो तर शाळा चालेल का? नाही चालणार. मग असं स्वतःसाठी जगत असतो, बरोबर की नाही? प्रत्येक व्यक्ती म्हणजे आपण जिवंत आहोत म्हणजे काय करतोय आपण? श्वास घेतोय आणि श्वास सोडतोय. तुम्ही मूवी पिक्चर बघितलाय का? पिक्चर बघितला असेल ना? मग त्या पिक्चर मध्ये काय असतो रे, एखाद्या व्यक्ती नाही ते तुम्ही करून व्हेंटिलेटरवर पडलेला असतो बरं का, ते एक अशी स्क्रीन असते त्याच्यावर असं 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 दिसतं ना, हा, असे असे एक लाईन दिसतात. जोपर्यंत ते धड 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 होतं, हा, तोपर्यंत माणूस काय असतो? जिवंत असतो. ती अशी लाईन होते, स्ट्रेट झाली का माणूस काय म्हणतो? ऊपर वाले को प्यारा हो गया, हा, ऊपर वाले को प्यारा हो गया, बरोबर की नाही? म्हणजे आयुष्य काय होतं आपलं? मृत्युमुखी तो.